महाराष्ट्रातील नंबर वन चॅनल व big media network group Bol Maharashtra.
या माध्यम समूहाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि
बातमी व जाहिरातीसाठी संपर्क साधा. सत्य वदावे बोल महाराष्ट्राचे.
सत्य वदावे वाचे बोल महाराष्ट्राचे. तीन हत्ती चौक धनकवडी येथे छत्रपती संभाजी महाराज यांचे म्युरल न झाकण्याची विनंती शिवभक्तांनी पुणे महानगरपालिकेतील धनकवडी सहकारनगर क्षेत्रीय कार्यालयातील S I madam Kothawale madam यांना रात्री आठ वाजता दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी केली. तरी देखील प्रशासनाने छत्रपती संभाजी महाराजांचे म्युरल झाकण्याचा प्रयत्न केला. ही बाब रात्री दीडच्या सुमारास शिवभक्तांना समजली. नंतर त्यांनी त्या ठिकाणी जाऊन निषेध व्यक्त केला, तरी ते म्युरल झाकले. तेव्हा झाकून त्याची विटंबना केल्यास आम्ही तीव्र असे आंदोलन करू, असा इशाराही समस्त हिंदू शिवभक्तांनी दिला.
जय शिवराय, जय छत्रपती संभाजी महाराज. आपण इथं बघतायत त्या पद्धतीने आज आपण तीन हत्ती चौकामध्ये उभे आहोत. इथे या प्रकारचे संभाजी महाराजांचे म्युरल आहेत. तर आपण एक आठ वाजण्याच्या सुमारास हा मांडवाचं काम हे चालू झालं होतं महानगरपालिकेतर्फे, धनकवडी क्षेत्रीय कार्यालयातर्फे. तर त्याच्या S I madam Kothawale madam आहेत. तर आपण इथे येऊन त्यांना सांगितलं, त्यांना एक विनंती केली की आपण एक नागरिक आहोत, आपण इथे राहतो. आपण त्यांना एवढंच कळवलं की जेणेकरून हे जे म्युरल आहेत, तुम्ही जे काय करताय, तुम्ही महापालिकेचा मूर्ती संकलनाचा काय तुमचा भाग असेल तर तुम्ही करा, परंतु हे जे म्युरल आहे ते संभाजी महाराजांचा हा जो पुतळा आहे आपल्या मागं आपण बघताय तसं की तो तुम्ही न झाकावा अशी आमची इच्छा आहे. कारण की त्याची विटंबना होईल. ते तुम्ही त्यांनी काय ती गोष्ट आपण आठ वाजता सांगून गेलो, ते म्हणले हा ठीक आहे आपण करू, त्या गोष्टीची मग काळजी घेते. त्यानंतर ना आज आपण आता एक वाजता रात्री येऊन बघितलं तर तेव्हा आपल्याला कळलं की हे म्युरल त्यांनी पूर्णतः झाकलेलं आहे. तर झाकलेलं असताना आपण इथं आल्यानंतर जे त्यांचे कर्मचारी कोण महापालिकेचे होते, जे ठेकेदार असतील कोणी असतील, त्यांना आपण विचारणा केली की तुम्ही आता इथं काय करणार आहे, तर इथं ते काळा पडदा बांधणार आहे. तर ते जर संभाजी महाराजांचा निषेध करणार आहेत, काळा पडका म्हणजे आज आपल्यामध्ये निषेध मानला जातो, आज आपल्या भावना दुखावणार आहेत. तर मी या पुणे महानगरपालिकेचा धनकवडी सहकारनगर क्षेत्रीय कार्यालयाचा त्या कोठावळे मॅडमचा मी अशा पद्धतीने इथं निषेध व्यक्त करतो आणि आपल्याला सर्वांना, आपल्या नागरिकांना विनंती करतो की आपण ह्या गोष्टीचं गांभीर्य लक्षात घेऊन संभाजी महाराजांवरती जी आत्ता विटंबना या प्रशासनाकडनं होती याचे गांभीर्य लक्षात घेऊन आपण सर्वांनी एकत्रित येऊन आपण इथं उद्या आंदोलनाला बसावे. बस. जय शिवराय, जय छत्रपती संभाजी महाराज.